आणि या पुढची बातमी आहे तुमच्या आमच्या अत्यंत जिव्हाळ्याची, कारण की ती बातमी आहे गणेशोत्सवाबद्दलची. महाराष्ट्र आणि गणेशोत्सवाचं अतूट नातं आहे आणि मुंबईत यंदा गणेशोत्सव साजरा करण्यासंदर्भातला एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. कोरोनाच्या संकटामुळे यंदा गणेशोत्सव साधेपणानं साजरा केला जावा असा निर्णय सार्वजनिक गणेशोत्सव समितीनं घेतलेला, समन्वय समितीनं घेतलेला आहे. हा अत्यंत महत्त्वाचा निर्णय आहे, कारण आपल्याला माहिती आहे मुंबईमध्ये मोठ्या संख्येनं लोक गणेशोत्सवात रस्त्यावर येतात आणि फक्त ते मुंबईत नसतात तर राज्यभरातून येतात. या पार्श्वभूमीवर हा खूप महत्त्वाचा निर्णय आहे. आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी उदय जाधव. उदय, खूप महत्त्वाचा निर्णय आहे कारण आपलं आणि गणेशोत्सवाचं एक वेगळं नातं आहे आणि सगळ्यांनाच चिंता लागून राहिली आहे ती गणेशोत्सवात काय होणार याबद्दलची. काय नेमकं निर्णय घेण्यात आलेला आहे?
केतकी, सर्वांनाच माहिती आहे की महाराष्ट्राचा महाउत्सव हा गणेशोत्सव आहे. महाराष्ट्राचं सांस्कृतिक अधिष्ठान म्हटलं पाहिजे गणेशोत्सवाला. एक सांस्कृतिक राजधानी आपण बघू शकतो मुंबई आणि पुण्यामध्ये असते. अशा वेळेला कोरोनाच्या पार्श्वभूमीवरती मोठ्या प्रमाणात गर्दी होण्याची शक्यता आहे. सध्या कोरोनाचं संकट हे पूर्णपणे टळलेलं नाहीये. लॉकडाऊन जरी काही अंशतः शिथिल करण्यात आला असला तरी देखील खूप मोठ्या प्रमाणात हे संकट जे आहे ते दिसून येत आहे. त्यामुळे खबरदारीचा उपाय म्हणून गणेशोत्सव यावर्षी 22 ऑगस्ट ते 1 सप्टेंबर पर्यंत आहे.
उदय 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 मी तुला मध्ये थांबवतेय, याचं कारण म्हणजे सार्वजनिक गणेशोत्सव समन्वय समितीचे नरेश दहिबावकर आपल्या सोबत आहेत. नरेशजी, खूप महत्त्वाचा निर्णय आहे हा. गणेशोत्सव तसा लांब आहे पण तरी सुद्धा आत्तापासून हा निर्णय घेण्यात आला आहे, जाहीर करण्यात आलेला आहे. काय यामागचं कारण आहे, काय यामागची भूमिका आहे?
हे बघा, साधारणतः एप्रिल महिन्यात आमची गणपतीची तयारी होते, मूर्तिकार असू दे किंवा मंडळ असू दे.
हम्म
पण आता काय झालं, मे अखेरपर्यंत ही अशी परिस्थिती राहणार आहे आणि हे मुंबईवर ओढवणारे जे काय करोनाचे संकट पाहता यंदाचा गणेशोत्सव एकदम साधेपणाने साजरा करण्याबाबत आम्ही सकारात्मक आहोत मंडळ आम्ही. हा गणेशोत्सव हा गर्दीचा सण असून हा काय आणि गर्दीमुळे कोरोनाचा संसर्ग लक्षात घेता भाविकासह कार्यकर्त्यांचे जीव धोक्यात घालणे मंडळांना पण योग्य वाटत नाही.
हम्म हम्म
आणि अशा वेळी मुंबईतील गणेशोत्सवाने यापूर्वी कठीण प्रसंगामध्ये सामाजिक भान जपलेलेच आहे.
हम्म हम्म
आणि गतवर्षी आपणास माहितीच असेल अतिवृष्टी झालेली होती, त्याप्रमाणे 26 जुलैचा महापूर होता.
हम्म हम्म हो. हम्म
अशा वेळी आमच्या गणपती मंडळाच्या कार्यकर्त्यांनी यंत्रणेच्या खांद्याला खांदा लावून काम केले आहे.
अगदी.
आणि हीच परंपरा यंदाही आम्हाला कायम राखायची आहे.
हम्म हम्म हम्म
आपण बघितलं असेल की मागील मला वाटतं 1-1.5 महिना हा पालिका पोलीस यंत्रणेवर अधिक ताण आहे आणि अशा वेळी गणेशोत्सवात त्याच सामाजिक जाणीवेतून गर्दी टाळण्याचे आवाहन आम्ही करत आहे.
हम्म हम्म
आणि परत पोलीस यंत्रणा किंवा पालिकेवर जास्त अधिक ताण टाकणे पण योग्य नाही.
हम्म हम्म
आणि अशा जर परिस्थिती सुधारल्यास आणि शासनाच्या सुधारल्यास शासनाच्या मान्यतेने आम्ही गणपती मंडळ पुढील मग तो निर्णय घेऊ आणि त्यांच्या शासनाच्या निर्देशाप्रमाणे त्यांचे पालन करून हा उत्सव साजरा करू.
अगदी. हम्म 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 नरेशजी,
एकंदरीत.
नेहमीच मुंबईतील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ सामाजिक बांधिलकी जपताना दिसतात आणि त्याचा प्रत्ययही वारंवार येतो. पण जी मोठी मंडळं आहेत ज्याच्यासाठी म्हणून विशेष गर्दी होते त्या मंडळांबद्दल काय सांगाल? हे आवाहन सगळ्यांपर्यंत तुम्ही पोहोचवलेलं आहे का? त्यांचं काय म्हणणं आहे?
नाही नाही, हे बघा, आजच्या परिस्थितीनुसार आम्ही मंडळांना अपील केलेलं आहे.
हं. हं.
हा परिस्थिती सुधारल्यानंतर त्यात काय बदल करायचा तो आम्ही नंतर निर्णय घेऊच, पण आजच्या परिस्थितीत त्यांची मानसिकता एक तयार करणे आवश्यक आहे.
हं. हं. हं.
गेली 1-1.5 महिने प्रत्येक मंडळाकडून विचारणा होते काय करायचं काय नाही.
हं, हं.
मूर्तिकारांची परिस्थिती अशी झाली आहे की मूर्तिकारांकडे कामगार नाही, कच्चा माल नाही आहे, हा घेऊन जायला नाही, अशा परिस्थितीत मूर्तिकार बसलेले आहेत.
अगदी.
हा काय त्यानंतर मंडप डेकोरेटरपासून ते सगळे सजावट करणारे लोक पण बसलेले आहेत सगळं.
हं.
आणि अशा परिस्थितीत ही कामं होणार कधी आणि करणार कधी हा प्रश्न आहे.
हं.
त्यानंतर महापालिका असू दे किंवा पोलीस डिपार्टमेंट, ट्रॅफिक डिपार्टमेंट यांच्याकडनं परमिशन घ्यायला लागेल, त्याच्यात तो वेळ जाणार आहे सगळं.
हं.
म्हणजे मंडप बांधणे, पुन्हा आगमन, विसर्जन, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केल्यावर हा यंदाच्या.
हं. हं.
आणि दुसरं काय झालेलं आहे की ह्या आर्थिक ह्याच्यामुळे हा बहुतेक कंपन्या वगैरे ह्या बंद पडणार आहे, मुलांच्या नोकऱ्या जाणार आहे, त्यामुळे आर्थिक संकट येणार आहे. आता आर्थिक संकट आल्यावर मंडळाकडे जे काही वर्गणी देणगीच्या स्वरूपात येतात ते त्याच्यावर पण परिणाम होणार आहे.
हो. अगदी.
अशा परिस्थितीत जर असं आर्थिक संकट आलं तर आम्ही भव्य दिव्य प्रमाणात जे करतो.
अगदी अगदी खूप महत्त्वाचा निर्णय हा गणेशोत्सव समितीनं समन्वय समितीनं घेतलाय. धन्यवाद नरेश दहिबावकर आमच्याशी बोलल्याबद्दल. आणि मुंबईच्या सार्वजनिक गणेश मंडळांना आवाहन करण्यात आलेलं आहे आणि तसंच भाविकांना सुद्धा आवाहन करण्यात आलेलं आहे गणेश भक्तांना की यंदाचा गणेशोत्सव साध्या पद्धतीनं साजरा करावा. जर परिस्थिती सुधारली तर अर्थातच याच्यात बदल होऊ शकतो आणि सगळेच गणेश भक्त बाप्पाच्या चरणी हीच प्रार्थना करत असतील की हा उत्सव आम्हाला साजरा करायचा आहे तर कोरोनाच्या या सगळ्या परिस्थितीमध्ये फरक पडू दे, हे संकट आपल्यावरचं निघून जाऊ दे, म्हणजे गणेशोत्सव जो आहे, जो आपल्या बाप्पाचा उत्सव आहे, तो अगदी नेहमीप्रमाणेच उत्साहात साजरा करता येईल.